ठाणे जिल्ह्यात पावसाळ्यात घडणाऱ्या आपत्तीच्या वेळेस तातडीनं मदत पोहोचावी तसंच आपदग्रस्तांना संकटातून बाहेर काढण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण सज्ज झालंय. आपत्कालीन परिस्थितीत संकट निवारणासाठी पूरप्रवण आणि दरडप्रवण गावांना स्थानिक प्रशासनामार्फत फोल्डिंग स्ट्रेचर, बहुउद्देशीय life jackets, rescue kit, disaster kit, body cover bag इत्यादी आवश्यक त्या साहित्यांचं वाटप प्राधिकरणाच्या वतीनं करण्यात आलंय, अशी माहिती जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी यांनी दिली आहे. पावसाळ्याच्या काळात ठाणे जिल्ह्यात दरड कोसळणं, पूरपरिस्थिती निर्माण होणं, अतिवृष्टी, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्ती येण्याच्या संभावना असतात. अशा नैसर्गिक आपत्ती काळात तातडीनं मदत पोहोचवणं आणि संकटग्रस्तांना तातडीनं बाहेर काढण्यासाठी विविध साहित्याची आवश्यकता असते. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून अशा प्रकारचं साहित्य स्थानिक स्वराज्य संस्था, तहसील कार्यालयांना वाटप करून हे साहित्य दरडप्रवण गावं, पूररेषेजवळील गावांना दिलं जातं. यावर्षी प्राधिकरणाच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर साहित्याचं वाटप करण्यात आलंय. त्यामध्ये folding multipurpose stretcher, floating and folding stretcher आणि इतर साहित्य, आपत्ती व्यवस्थापन किट साहित्य, रेस्क्यू किट, बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग आणि नाविन्यपूर्ण जीवरक्षक जॅकेट इत्यादी साहित्याचा समावेश आहे. यामध्ये ठाणे महापालिका, नवी मुंबई महापालिका, मीरा भाईंदर महापालिका, भिवंडी निजामपूर महापालिका, उल्हासनगर महापालिका, अंबरनाथ नगर परिषद, कुळगाव बदलापूर नगर परिषद यांना प्रत्येकी 60 बहुउद्देशीय स्ट्रेचर, 25 मध्यम आकाराचे stretcher, 40 floating and folding stretcher, 25 disaster management kit, 60 बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, 50 बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग आणि 10 बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, 50 बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग देण्यात आलेत. तर ठाणे, कल्याण, भिवंडी, अंबरनाथ, उल्हासनगर, शहापूर, मुरबाड तहसील कार्यालय, मीरा भाईंदर अप्पर तहसील कार्यालयांना प्रत्येकी 100 बहुउद्देशीय स्ट्रेचर, 40 मध्यम आकाराचे stretcher, 50 floating and folding stretcher, 50 disaster management kit, 100 बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, 100 बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग आणि 10 बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, 50 बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग देण्यात आले आहेत.